नमस्कार, मी सुप्रिया, Recipes by सुप्रियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झाले आहे आणि प्रत्येक घरामध्ये मेथीचा लाडू हा बनवला जातो. जसं की आपल्याला माहिती आहे की प्रत्येक भागामध्ये मेथीचे लाडू बनवण्याची पद्धत ही वेगळी वेगळी आहे. आजच्या या रेसिपीमध्ये खानदेशी पद्धतीने मेथीचे लाडू कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. खानदेशमध्येही बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने मेथीचा लाडू हा बनवला जातो. लाडू कडू होऊ नयेत यासाठी खानदेशामध्ये बऱ्याच ठिकाणी तेल किंवा तुपाचा वापर मेथी भिजवण्यासाठी केला जातो. परंतु या ठिकाणी मेथी भिजवताना आपण तेल किंवा तुपाचा वापर न करता एक वेगळी ट्रिक यूज करून मेथीचा लाडू कसा बनवायचा ते बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये लागणाऱ्या संपूर्ण टिप्स ज्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी video संपूर्ण नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी काजू घेतलेले आहेत. 50 ग्रॅम काजू या ठिकाणी मी घेतलेले आहे. काजू उष्ण असल्यामुळे त्याचा शरीराला चांगलासा फायदा होतो. त्यानंतर पिस्ताही गरम असतो आणि त्यामध्ये भरपूर सारे पोषण तत्व असतात, त्यामुळे त्याचाही उपयोग शरीरासाठी चांगला होतो. बदाम, जसं की आपल्याला माहिती आहे, बदामामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. त्यानंतर मगजबीमध्ये भरपूर सारे प्रोटीन्स असल्यामुळे केस वाढण्यासाठी याची मदत होते. भोपळ्याचा बिया ज्या स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्यानंतर या ठिकाणी गोडंबी घेतलेली आहे. गोडंबी शरीरातली झीज भरून काढण्यासाठी, त्याचप्रमाणे अशक्तपणा कमी करण्यासाठी, त्याचप्रमाणे पचनाचे किंवा श्वसनाचे जर आजाराचा प्रॉब्लेम असेल तर तोही कमी होण्यासाठी गोडंबीचा उपयोग होतो. हळीमुळे शरीरातली रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती वाढते, त्यासाठी या ठिकाणी हळीम घेतलेला आहे. डिंकामध्ये फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असते. त्याचप्रमाणे डिंकामधल्या पोषण तत्वामुळे मांसपेशी व पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी मदत होते. जायफळ आणि वेलचीमुळे संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण होतं. तूप घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी जवस घेतलेला आहे. जवसामध्ये भरपूर प्रमाणात तेल असल्यामुळे हाडांना मजबूती मिळते. मेथीमुळे पाचन क्षमता सुधारते. त्याचप्रमाणे वजन कमी करण्यासाठी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत होते. खसखस घेतलेली आहे थोडी, खारीक आणि खोबरं मी दोन्हीही एकत्र घेतलं आहे, त्यामुळे 200 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि मखाना, मखाण्यामध्ये भरपूर फायबर आणि प्रोटीन्स असतं. यानंतर या ठिकाणी मेथीची पावडर करून रात्रभर गुळाच्या पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेली आहे. यामुळे मेथीचे लाडू अजिबात कडू होत नाही. सगळ्यात अगोदर या ठिकाणी कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये डिंक घालून तळून घ्यायचं आहे.
मंद आचेवरती या पद्धतीने सगळा डिंक जो आहे तो तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झाल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत, तेही छान भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी बदाम, पिस्ता आणि काजू एकत्र मंद आचेवरती छान भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे याला टेस्ट छान येते आणि लाडू जे आहे ते भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाहीत. या ठिकाणी भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेऊन भाजून घ्यायचे आहेत.
दुसरे पदार्थ
तर या ठिकाणी मी भोपळ्याच्या बिया घातलेल्या आहेत. बिया भाजताना तूप नाही घातलं तरीही चालतं, फक्त थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे. मंद आचेवरती प्रत्येक पदार्थ हा आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. थोड्याशा भाजल्या की यामध्ये मी मगजबी घालून घेतलेला आहे. दोन्ही बिया एकत्र भाजून घ्यायच्या आहे. छान भाजून झाल्यानंतर काढून घेऊन यामध्ये गोडंबी घालून घेऊयात. गोडंबी भाजतानाही थोडंसं तूप टाकायचं आहे, जास्त तुपाची गरज नाही किंवा नाही टाकलं तरीही चालेल. गोडंबी साधारणतः अर्धा ते 1 मिनिट भाजून घ्यायची आहे, कारण गोडंबीतले पोषण तत्व जे आहेत ते खूप प्रमाणात असतात आणि त्याचे जे गुणधर्म आहेत ते कमी होऊ नये यासाठी गोडंबी फक्त अर्धा ते 1 मिनिट मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. गोडंबीनंतर या ठिकाणी हळीम जे आहेत ते मी कढईमध्ये घालून घेतलेले आहे. थोडंसं तूप घालून हळीम छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. लाडू बनवताना हळीम हे अख्खे ठेवणार आहोत, त्यामुळे ते साईडला काढून घ्यायचे आहेत. यानंतर कढईमध्ये जवस घालून घेतलेले आहे. जवस भाजताना ते उडतात, त्यासाठी यावरती छोटंसं झाकण धरून व्यवस्थित सगळे जवस जे आहेत ते भाजून घ्यायचे आहे. जवस भाजल्यानंतर या ठिकाणी कढईमध्ये मखाना घालून घेतलेला आहे. मखाना भाजण्यासाठी थोडासा जास्त टाईम लागतो. जोपर्यंत मखाना कुरकुरीत होत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये खारीक घालून घ्यायची आहे. खारीक घातल्यानंतर साधारणतः 1 मिनिटभर खारीक ही भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी खारीक खोबरं भाजण्याचं कारण यामध्ये असणारा ओलसरपणा जो आहे तो काढून टाकण्यासाठी आणि लाडू जास्त दिवस टिकावे यासाठी खारीक खोबरं जे आहे ते छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ या ठिकाणी व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता पूर्ण रूम टेम्परेचरला सगळे पदार्थ आले की मग हे मिक्सरमधून पल्स मोडवरती वाटून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स अगदी बारीक होऊ नये यासाठी पल्स मोडचा वापर करून सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते दळून घ्यायचे आहे.
सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते दळून झालेले आहे. आता डिंक व्यवस्थित
मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे किंवा हाताने बारीक केला तरीही चालेल.
मिक्सरला डिंक फिरवल्यानंतर या ठिकाणी डिंक मिक्सरला फिरवला की भांडं पूर्णपणे चिकट होतं, कारण यामध्ये खूप सारं तूप जे आहे ते असतं. तर यासाठी काय करावं, तर सगळ्यात शेवटी डिंक वाटल्यानंतर मखाना ठेवायचा आहे, जेणेकरून मखानाची भरड पावडर जी आहे यामुळे भांड्याला लागलेला सगळा डिंक जो आहे तो व्यवस्थित निघून येईल आणि भांडा अजिबात चिकट होणार नाही. या ठिकाणी सगळे पदार्थ जे आहेत ते व्यवस्थित दळून झालेले आहे. यानंतर यामध्ये तयार केलेली खारीक पूड घालून घ्यायची आहे. हळीम आणि वेलची, जायफळ, सुंठ पावडर हे सगळे पदार्थ यामध्ये घालून घ्यायचे आहेत. या ठिकाणी साधारणतः पाव चमच्याला कमी इतकं जायफळ मी किसून घालून घेतलेलं आहे. सुंठ पावडर आणि वेलची घालून घेतलेली आहे. तर वेलची आणि सुंठ पावडर घातल्यामुळे एकतर टेस्ट येते आणि सर्दी, खोकला यासारख्या वेगवेगळ्या संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण होतं. त्यानंतर या ठिकाणी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. यामध्ये तयार केलेली मेथीची पेस्ट जी आहे ती घालून घेतलेली आहे. ही पेस्ट
मंद आचेवरती परतून घ्यायची आहे. अगदी पुरणासारखी होईपर्यंत ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यामुळे मेथीतला कडवटपणा जातो आणि लाडूला छान अशी टेस्ट येते.
तयार केलेलं मेथीचं मिश्रण थंड झालं की यामध्ये ड्रायफ्रूट्सची पूड घालून मिक्सरमध्ये छान पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. यामुळे मेथी छान रवाळ होते आणि खाण्यासाठी टेस्टही येते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवाळ अशी पूड जी आहे ती तयार झालेली आहे. तयार केलेली ही मेथीची पूड व्यवस्थित ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. किसून घेतलेला गूळ जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि ड्रायफ्रूटची थोडीशी पूड मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे, जेणेकरून गूळ जो आहे तो व्यवस्थित बारीक वाटला जाईल. ड्रायफ्रूटची पूड घातल्यामुळे गूळ छान बारीक झालेला आहे आणि रवाळही झालेला आहे. अजिबात मिक्सरमध्ये चिकटला नाही किंवा पातळ झाला नाही. तर अशा पद्धतीने तयार केलेले हे मिश्रण व्यवस्थित हाताने चोळून एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर उरलेलं सगळं तूप एका कढईमध्ये घालून वितळवून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळदीमुळे लाडूला कलर छान येतो आणि हळदीमध्ये असणाऱ्या गुणधर्मामुळे सर्दी, खोकला व संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण होतं. यासाठी हळद या ठिकाणी घालून घ्यायची आहे. हळद तुपात व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सगळं मिश्रणामध्ये तूप जे आहे ते व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे.
मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज लाडू जे आहे ते वळले जात आहेत. मेथीचे लाडू बनवताना यामध्ये वापरलेले सगळे पदार्थ हे उष्ण आहेत, त्यामुळे मेथीचे लाडू हे छोटे वळायचे आहेत. लाडू वळून झाला की यावरती थोडेसे पिस्त्याचे काप डेकोरेशनसाठी घालून पुन्हा एकदा थोडासा लाडू जो आहे तो वळून घ्यायचा आहे.
सगळे लाडू या ठिकाणी बांधून झालेले आहेत. या प्रमाणामध्ये जर आपण लाडू बनवले तर साधारणतः 45 लाडू तयार होतात. अगदी परफेक्ट असे लाडू आपले या ठिकाणी तयार झालेले आहेत. छान असा रंग या ठिकाणी लाडूला आलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असा आपला लाडू जो आहे तो तयार झालेला आहे. अजिबात कडक लाडू झालेला नाही. तोंडात टाकताच विरघळणारा आणि अजिबात कडू न लागणारा मेथीचा लाडू जो आहे तो आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर या पद्धतीने मेथीचे लाडू तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.